नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण अजिबातही तुपाचा वापर न करताही बिस्किटांसारख्या गोड शंकरपाळ्या करणार आहोत. अशा प्रकारच्या शंकरपाळ्या करण्यासाठी आपण सर्व पदार्थ वाटीच्या प्रमाणामध्ये मोजून घेतलेले असल्यामुळे शंकरपाळ्या अजिबातही बिघडणार नाहीत. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. शंकरपाळ्या करण्यासाठी सर्वात प्रथम इथे एक कढई गरम करत ठेवलेली आहे. यामध्ये एक वाटी पाणी घालून घेऊया. या वाटीनेच आपण सर्व पदार्थ मोजून घेणार आहोत. त्याच वाटीने इथे एक वाटी साखर घालून घेऊया. आपल्याला ही साखर फक्त पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर ज्या वाटीने आपण एक वाटी पाणी व एक वाटी साखर घेतलेली होती त्याच वाटीने इथे पाऊण वाटी तेल घालून घेऊया. तेल घातल्यानंतर इथे आपल्याला गॅस लगेचच बंद करून घ्यायचा आहे व हे पाणी पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. जवळपास पंधरा ते वीस मिनिटांनंतर इथे हे पाणी पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण शंकरपाळ्यांसाठी लागणारं पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी थोडासा मैदा चाळून घेतलेला आहे. सर्वात प्रथम यामध्ये चार वाट्या मैदा घालून घेऊया. आपल्याला हा मैदा या पाण्यामध्ये हलक्या हाताने मळून घ्यायचा आहे. अजूनही हे मिश्रण मला बरंच पातळ असं वाटत असल्यामुळे मी इथे अजून एक वाटी मैदा घालून घेत आहे व परत हलक्या हाताने पीठ मळून घेऊया. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे इथे आपल्याला पीठ मळायचं नाही, एकदम हलक्या हातानेच पीठ मळून घ्यायचं आहे. पाच वाट्या मैदा घातल्यानंतर हे मिश्रण मला थोडंसं पातळ वाटत असल्यामुळे यामध्ये मी परत अर्धी वाटी म्हणजे एकूण साडेपाच वाटी मैदा इथं वापरलेला आहे. अंदाज घेत घेतच आपल्याला यामध्ये मैदा वापरायचा आहे. एकसाथ खूप जास्त मैदा वापरायचा नाही, नाहीतर आपलं प्रमाण चुकू शकतं. तर इथे मी थोडासा मौसूद असा गोळा मळून घेतल्यानंतर अर्ध्या तासासाठी हे मिश्रण भिजत ठेवून देऊया. अर्ध्या तासानंतर हे पीठ चांगलं भिजल्यानंतर शंकरपाळ्या म करून घेऊया. शंकरपाळ्या करण्यासाठी यातील मोठ्या आकाराचा गोळा तोडून घेऊया व बाकीचा गोळा परत झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया. आता इथे आपल्याला एकदम पातळ अशी जेवढी पातळ करता येईल तेवढी पोळी लाटून घ्यायची आहे. तसे पाहिले तर तुपातल्या शंकरपाळ्या थोड्या दिवसानंतर किंचितशा कडवट लागतात. तसेच आपल्यापैकी काही जणांना तुपातल्या शंकरपाळ्या अजिबातही आवडत नाहीत. तर अशांसाठी अशा प्रकारे केलेल्या तेलातल्या शंकरपाळ्या एकदम बेस्ट ऑप्शन आहेत. शंकरपाळ्यांना भरपूर लेयर्स येण्यासाठी एक इथे आपण खास ट्रिक वापरणार आहोत. तर एकदम पातळ अशी इथे मी पोळी लाटून घेतल्यानंतर अशा प्रकारे एका साईडने पोळी दुमडून घ्यायची आहे, म्हणजेच याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तयार केलेला हा रोल पोळपाटावरती अशा प्रकारे घोळून थोडासा मोठा केल्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे याचा गोल तयार करून घ्यायचा आहे व परत एकदा याची थोडीशी जाड अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आपल्याला इथे या शंकरपाळ्या खूप जास्त जाडही करायच्या नाहीत, तसेच खूप जास्त पातळही ठेवायच्या नाहीत.
तर एकदम किंचित जाडीशी इथे पोळी लाटून घेतल्यानंतर कट करून घेऊया. तर इथे मी शंकरपाळ्या कट करायचं लाटणं घेतलेलं आहे. लाटणं अशा प्रकारे चांगलं फिरवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा पोळीवरती उभं फिरवल्यानंतर परत आडव्या बाजूने फिरवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही अशा प्रकारच्या लाटण्याऐवजी सुरीचा किंवा कटरचाही उपयोग शंकरपाळ्या कट करण्यासाठी करू शकता. परंतु अशा प्रकारच्या लाटण्यामुळे एकतर शंकरपाळ्या एकसारख्या तयार होतात, तसेच त्या झटपट तयार होतात. तर इथे मी इतपत जाडीची शंकरपाळी बनवलेली आहे. थोड्याशा शंकरपाळ्या करून झाल्यानंतर लगेचच शंकरपाळ्या तळून घेऊयात. शंकरपाळ्या तळण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण इथे शंकरपाळ्या करत करतच तळून घेणार आहोत. शंकरपाळ्या तळण्यासाठी इथे कढईमधील तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये थोड्याशा शंकर शंकरपाळ्या सोडून घेऊयात. इथे आपल्याला श शंकरपाळ्या तेलामध्ये सोडण्यापूर्वी तेल कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, तर हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. इथे कढईमध्ये खूप जास्त गर्दी करायची नाही. तसेच आपल्याला इथे गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे. एकदम मंद आचेवरती शंकरपाळ्या तळल्या तरच त्यांना छान लेयर्स येतात. एखाद मिनिट गेल्यानंतर एखाद्या चमच्याच्या साहाय्याने एकदम हलक्या हाताने शंकरपाळ्या उलथपालथ करून घेऊया. परफेक्ट शंकरपाळ्या बनवण्यासाठी सर्वात प्रथम महत्त्वाचं असतं ते साहित्याचं प्रमाण. तसेच शंकरपाळ्या लाटत असताना त्या खूप जास्त पातळही करायच्या नाहीत व खूप जास्त जाडही ठेवायच्या नाहीत. तयार झालेल्या शंकरपाळ्या एकदम मंद आचेवरती तळून घ्यायच्या आहेत, तर शंकरपाळ्या एकदम परफेक्ट तयार होतील. तर अशा प्रकारे श शंकरपाळ्या सतत हलवल्यानंतर इथे शंकरपाळ्यांना हलकासा रंग आल्यानंतर एखाद मिनिटासाठी मध्यम आचेवरती शंकरपाळ्या तळून घेऊया. तर एक मिनिटानंतर इथे शंकरपाळ्यांना छान रंग आल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. तर तुम्ही इथे पाहू शकता एकदम मस्त लेयर्सवाल्या इथे आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. यातील एकही शंकरपाळी तेलामध्ये विरघळलेली नाही, तसेच शंकरपाळ्या एकदम बिस्किटांसारख्या खुशखुशीत बनलेल्या आहेत. या शंकरपाळीतील एक शंकरपाळी इथे मी तुम्हाला तोडून दाखवते. तर तुम्ही इथे पाहू शकता शंकरपाळी एकदम मस्त तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे बनवलेल्या शंकरपाळ्या नक्की करून बघा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.